वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस. या दिवाळी पहाटेला सासवडमध्ये भूपाळी ते भैरवी हा हनुमान भजनी मंडळ आयोजित कार्यक्रम पाहायला मिळाला आणि दान लोककलेचं, व्रत प्रबोधनाचं या उक्तीप्रमाणे कलाकारांनी या दीपोत्सवात प्रबोधनाचा प्रकाश रसिकांच्या मनामनात पेरला असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. मोबाईल आणि डिजिटल यंत्रांच्या आधुनिक युगात भल्या पहाटेची भूपाळी, जात्यावरच्या ओव्या, लोकसंस्कृतीचा उपासक वासुदेव, कुडमुड्याच्या आवाजात भविष्याचा वेध घेणारा पिंगळा जोशी, अठरा पिढ्यांचा इतिहास सांगणारा हेळवी, खदखदून हसवणारा बहुरूपी, नंदीबैलवाला, लखाबाईचा सेवक पोतराज, वारकरी, लोकनाट्यातील खुसखुशीत बतावणी, धनगरी आणि आदिवासी नृत्य, एकात्मतेची नाळ जोडणारी भैरवी, अशा कितीतरी शेवटचा श्वास मोजणाऱ्या गोष्टींना नवसंजीवनी देण्याचं काम याची देही याची डोळा पाहता आलं. भूपाळी ते भैरवी ग्रुपचा आजचा हा पाचशेवा प्रयोग. त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा. दिवाळीनिमित्त खाण्याच्या फराळाबरोबरच अशा वैचारिक फराळास देखील चालना मिळावी ही रास्त अपेक्षा.